नमस्कार, धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना कटलेट बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बटाटे आणि पोहे ह्याचं कटलेट बनवणार आहोत आणि त्यात आपण बाकीच्या भाज्यासुद्धा टाकणार आहोत. तर इथे मी कणीस घेतलेला आहे, त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि हे फ्रोझनचे वाटाणे आहेत. त्याचबरोबर इथे सिमला मिरची आहे, एक गाजर घेतलाय, कांदा घेतलाय, हे आल्याचं वरचं साल मी काढून घेतलंय आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे आपण कुटून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण इथे बटाटा, मक्याचे दाणे आणि वाटाणे हे आपण कुकरला लावणार आहोत. इथे तुम्ही अख्खा पण बटाटा टाकू शकता, पण माझा हा बटाटा खूप मोठा होता ना, म्हणून मग मी त्याला असं कापून टाकते. वाटाणे आणि कणीस पण टाकूया आपण. बटाट्याचं साल काढून मी बटाटा धुवून घेतलेला होता. इथे आपण कुकरच्या ना 1 ते 2 शिट्ट्या करून घेऊया. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत ते ना, तोपर्यंत आपण सिमला मिरची आणि गाजर कापून घेऊया, तसेच कांदा पण. आणि हे कुटून घ्यायचंय. गाजर मी किसून घेणार आहे. इथे कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, गॅस घालवलाय. इथे मी भाज्या पण चिरून घेतल्यात. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या पण घेऊ शकता, कोबी, फ्लॉवर, बीटरूट. आणि इथे मी 4 मिरच्या घेतल्या, त्यातली एक मिरची ठेवली आहे, खूप तिखट होईल. आणि आल्याचा अगदी छोटासा तुकडा घेतलाय, पण आपण कुटून घेऊया. दुधी भोपळा वगैरे टाकला ना तरी खूप छान लागतं, पण माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मी नाही टाकलं. लहान मुलं जर खाणार असतील तर मिरचीचं प्रमाण कमी करा. इथे आलं आणि मिरची पण आपलं कुटून झालेलं आहे. इथे मी ना पोहे घेतलेत, पोहे छान चाळून घेतलेले आहेत, बघायचे त्याच्यात घाण वगैरे. आणि आपण हे ना 2-3 पाण्यामध्ये धुवून घेऊया आणि तसेच ठेवूया. हे कुकर थंड होतोय तोपर्यंत हे छान भिजतील पण. हे आता आपण पाणी गाळून घेऊया ह्याच्यातलं. हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि हे आपण आहे ना स्मॅशर आहे माझ्याकडे, स्मॅशर नसेल तरी आपलं पेला वगैरे असतो ना, पेल्याची मागची साईड, त्याच्याने तुम्ही हे स्मॅश करू शकता. बटाटा वगैरे ना खूप छान शिजला इथे. मक्याचे दाणे आहेत ना ते पण जरा असे फोडून घ्यायचे. हे छान आहे ना स्मॅश करून घेतलंय. त्याच्यात आपण हे सगळं चिरलेल्या भाज्या आहेत ना ह्या टाकून घेऊया. कांदा थोडा ना असं स्मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे तो वेगवेगळा होतो. आलं आणि मिरची कुटून घेतलेलं आहे ना हे मी टाकून घेते.
इथे थोडे मसाले टाकून घेऊया. एक अर्धा चमचा हळद आहे आणि अर्धा चमचा जिरं पावडर आहे. इथे थोडा ना पावभाजी मसाला हा मी टाकून घेते. हे दुसरा कुठलाही तुम्हाला आवडतो तो मसाला टाकला ना तरी चालेल. थोडं ओरिगॅनो आहे हे टाकूया. एक अर्धा चमचाच टाकायचा आहे आणि थोडं चिली फ्लेक्स आहे. तसंच कलरसाठी काश्मीरी लाल आहे अर्धा चमचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यांचा इतका सुंदर वास येतोय ना, मस्त. इथे आता हे पोहे आहेत ना, हे बघू शकता किती छान मऊ झाले. हे टाकून घेऊया. थोडे क्रश करून घ्यायचे. तसं इथे बाइंडिंगसाठी ना चण्याचं पीठ आहे, हे टाकते मी, 2 चमचे टाकते. जर एकदम ओलसर वाटलं ना तर तुम्ही अजून 1-2 चमचा टाकू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम करायला ठेवले आपण आणि इथे सगळ्यात लास्टला ना मी कोथिंबीर टाकली आहे, ही पण आपण मिक्स करून घेऊया. आणि मी इथे वरून एक्स्ट्रा पीठ वगैरे अजिबात टाकलं नाहीये. जे मी 2 चमचे चण्याचं पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकलं ना तेवढंच, त्याच्यावर टाकलं नाही कारण हे असं ओलसर नाहीये. इथे थोडा ना तेलाचा हात घ्यायचा आहे आणि ह्याचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता. मी आपला साधा हा असा देते, बघू शकता. काय करायचं, मी एका प्लेटमध्ये ना तीळ टाकले सफेद, ऑप्शनल आहे पण छान दिसतं दिसायला. आणि हे त्याला थोडंसं असं लावून घ्यायचंय, हे बघा. तर आपण इथे ना सगळे कटलेट बनवून घेऊया आधी आणि मग फ्राय करूया. गॅस एकदम कमीमध्येच ठेवलाय मी. जेवढे खायचे आहेत ना तुम्ही तेवढे सुद्धा फ्राय करू शकता. पीठ फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे हवाबंद डब्यामध्ये. इथे आता मला जेवढे हवेत ना तेवढे मी कटलेट बनवून घेतलेत. हे बाकीचे मी मुलाला अशी संध्याकाळी 5-6 वाजता भूक लागते ना तर तेव्हा मी ते त्याला बनवून देईल. आणि हे आपण कोटिंग वगैरे काही लावणार नाही आहे, ब्रेड क्रम्ब वगैरे काही लावणार नाही आहे, डायरेक्ट मी हे फ्राय करणार आहे. ते त्याला चिटकण्यासाठी ना पुन्हा जरा एकदा असं हाताने गोल करून घ्यायचं. जेवढे राहतील तेवढे सोडून घ्यायचे, बाकीचे 5 आपण नंतर सोडूया. तेल एकदम तापवून घ्यायचे कडकडीत. छान आहे ना सोनेरी गोल्डन रंग आला ना की मग ते काढून घ्यायचे. छान आहे ना गोल्डन कलर आलाय, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे असे झाले ना की काढून घ्यायचे.
आणि ना ह्याला तेल वगैरे सुद्धा तुम्ही बघू शकता, मी हे टिश्यू पेपरवर काढले तरी अगदी थोडंसं तेल लागलं, ह्याला तेल वगैरे पण ॲब्झॉर्ब होत नाही. आणि जर तुम्ही एकदम डाएट वगैरे जर करत असाल तर हे एअर फ्राय केले तरी चालतील. फक्त तळताना ना हे आधी हलक्या हाताने हे करायचे, कारण ते वर आपण जे तीळ लावलेत ना ते निघू शकतात. थोडे असे ना गोल गोल फिरवायचे, म्हणजे ते सगळीकडनं छान तळले जातात. हे पण आहे ना छान गोल्डन झालेत, आपण हे पण काढून घेऊया आणि इथे गॅस बंद करून टाकायचा आहे. आपण जो उभा चिरून कांदा टाकलाय ना तो पण इतका छान असा गोल्डन झालाय ना, बघू शकता तुम्ही, छान असं ना खूप गोल्डन असं छान ब्राऊन छान दिसतं. आता आपण प्लेटिंग करूया. इथे आपले कटलेट रेडी आहे. मी टोमॅटो सॉस घेतला, मेयोनीज घेतले आणि कांदा घेतलाय. तर नक्की ट्राय करा, रेसिपी करून बघा, खूप छान होते. मुलं तर आवडीने खातात. मुलांना नेहमी संध्याकाळी नाश्ता वगैरे लागतो, तर हे करून ठेवायचं. छान डब्यात राहतं त्याचं बॅटर आणि नंतर त्यांना तळून द्यायचं किंवा तुम्ही एअर फ्राय पण करून देऊ शकता. ह्याच्यातून त्यांना भरपूर भाज्या पण जातात पोटात त्यांच्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.